नमस्कार, माझं नाव नीता विजय कोगनोळे. माझ्या वडिलांचं नाव Surgonda Patil. त्यांना 3 वर्षापूर्वी हार्ट अटॅक आला. त्यानंतर डॉक्टरांनी अँजिओग्राफी करण्याचं सुचवल्यावर अँजिओग्राफीमध्ये ब्लॉकेजेस निघाल्यामुळं डॉक्टरांनी प्लास्टिक करावीच लागेल असं सांगितलं आणि त्यांची अँजिओप्लास्टी झाली. त्यानंतर महिन्याभरातच त्यांना चक्कर आल्यामुळं मेंदूला चक्कर येऊन ते पडल्यामुळं त्यांच्या मेंदूला सूज आली आणि मेंदूला सूज आल्यानंतर त्यांचं मेंदूवरचं नियंत्रण गेलं आणि त्यांना आधारानं हालचाल करावी लागत होती. आरटी बसवावी लागली, कॅथेटर बसवावं लागलं. त्यानंतर त्यांची स्मृतीही कमी झाली होती, म्हणजे घरातल्या लोकांना ते ओळखत नव्हते आणि त्यांची दिवसेंदिवस तब्येत खराब होत चाललेली. 2-3 डॉक्टरांचे सल्ले आम्ही घेतले, पण त्यांच्या तब्येतीत सुधारणा होण्याऐवजी आणखीनच बिघडत गेली तब्येत. मग माझ्या बहिणीनं निरामयच्या ट्रीटमेंटबद्दल सुचवलं आणि त्यानंतर मग वडिलांची ट्रीटमेंट सुरू झाली. त्यांची प्रकृती खूपच गंभीर असल्यामुळं त्यांना दिवसातून 8 वेळा ट्रीटमेंट घ्यावी लागेल असं सांगितलं गेलं आणि जी काही त्यांची परिस्थिती होती ती प्रत्येक ट्रीटमेंटच्या वेळेला मी निरामयला सांगत होते. असे बरेच दिवस गेले. साधारण एक सव्वा महिन्यानंतर पप्पांनी पहिल्यांदा तोंडावाटे चहा बिस्किट वगैरे घेतलं. त्यानंतर आम्हाला ओळखायला लागले. हे जे काही बदल होत होते ते दर ट्रीटमेंटच्या वेळेला मी निरामयला कळवत होते. असं करत करत हळूहळू 6 महिन्यानंतर पप्पा पूर्ण स्टेबल झाले आणि त्यांची तब्येत चांगली झाली. त्यानंतर ते स्वतः ट्रीटमेंट घ्यायला लागले आणि आता ते पूर्णपणे बरे आहेत. त्यांचा मेंदू व्यवस्थित कार्यरत आहे. ते सगळ्यांना व्यवस्थित ओळखतात. त्यांचे रोजचं रुटीन व्यवस्थित पूर्वीप्रमाणे चालू झालेलं आहे. त्यांचे आता तब्येतीची काहीही तक्रार नाही आहे.
मला माझं पूर्वीचं जीवन निरामयने दिल्यामुळे मी त्यांचा खूप आभारी आहे.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे स्वयंपूर्ण उपचार. आजच संपर्क साधा.